मोटारीचा ताबा सुटल्याने दुभाजकावर आदळली. या अपघातात सुभाषेश्वरा पाटील वय अठ्ठेचाळीस, मलतवाडी, चंदगड हे ठार झाले, तर लक्ष्मण लांडे हे जखमी झाले आहेत. हा अपघात आज दिनांक पूर्णांक एकतीस शतांश सकाळी साडेसहा वाजता पुणे बंगळुरू महामार्गावर घुणकीजवळ घडला. सुभाष पाटील हे विलास लक्ष्मण लांडे यांचेसह पुण्याहून आपल्या मोटार क एम एच एक चार एफ एस अठ्ठावन्नशे पस्तीस घेऊन चंदगडला निघाले होते. पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास ते किणी घुणकीच्या दरम्यान आले असता रस्त्याचे काम सुरू असणाऱ्या दुभाजकाला चुकविण्याच्या प्रयत्नात त्यांची मोटार महामार्गाच्या दुभाजकाला जाऊन धडकली. यानंतर कार झाडाच्या बुंध्यावर जाऊन आदळली. यामुळे गाडीत असणाऱ्या सुभाष पाटील व लक्ष्मण लांडे गंभीर जखमी झाले. सुभाष पाटील यांच्या डोक्यास गंभीर मार लागून मेंदूत रक्तस्राव झाल्याने त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.